गुरुजी, असं काही नाही, तुमचा गैरसमज झाला आहे. तर गुरुजी हसतात आणि विक्रमला म्हणतात, जा जा, तुझ्या कंपनीचा लोगो तुझी वाट बघतोय, जा जा, असं म्हणतात आणि विक्रम तिथून जातो. दुसरीकडे मालिनीसुद्धा किचनमध्ये जाते चहा बनवायला. आता तिथे फक्त काव्या, जीवा, नंदिनी आणि पार्थ गुरुजीजवळ थांबलेले असतात. दुसरीकडे दाखवलं आहे की रम्या वसू पाणी मारून उठवत असते की आई उठ, आई उठ. थोड्यात वसुआत्या देखील उठते. वसुआत्याला अजूनसुद्धा विश्वास बसत नसतो की काव्याचा बॉयफ्रेंड हा जीवाच आहे. वसुआत्या म्हणते रम्याला, अगं रम्या, हे खरं आहे का? हे फुटेज बघून तर माझं डोकं गरगरत आहे. रम्या म्हणते, अगं तू आई तू काय, हे फुटेज जर कोणी दे बघितलं त्यांचंही डोकं गरगरेल, कोणाला सुद्धा विश्वास बसणार नाही की काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे म्हणून. वसुआत्या म्हणते रम्याला, अगं रम्या, हे सगळं खरं आहे का? तर रम्या म्हणते, हो आई, मला पण विश्वास बसत नाही, पण फुटे फुटेजमध्ये बघ ना, काव्या आणि जीवाचा.